पांडुरंगाशी तुझा मेळ झालेला आहे. म्हणूनच आम्ही म्हणतोय, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. धन्यवाद मित्र. तर महाराष्ट्र शासन संस्कृती संचालनालय यांच्यातर्फे होणारा हा कार्यक्रम, तुम्ही या कार्यक्रमाला अशी दाद दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनस्वी आभार. आणि पंढरीच्या वाटेच्या दिशेने तुमचा प्रवास हा सुकर संपन्न हो, पांडुरंगाची कृपा ही सतत बरसत राहो ही मी शुभेच्छा देऊन हा आजचा कार्यक्रम मी इथेच थांबवतो.
माझं नाव अक्षता साळवी. आम्ही आमचा जो ग्रुप आहे सगळा तो पथनाट्य सादर करतो. महाराष्ट्र शा शासनाचे खूप खूप आभार. ते असे कार्यक्रम राग राबवतात जेणेकरून लोकांपर्यंत चांगला संदेश पोहोचवावा, संतांबद्दल माहिती मिळावी. तोच आम्ही छोटासा प्रयत्न करत असतो त्यांच्यापर्यंत हे काम पोहोचवण्याचं. तर धन्यवाद.
माझं नाव दर्पण दळवी. मी महाराष्ट्र शासनातर्फे इथे पथनाट्याचे कार्यक्रम करतो. आम्ही या ठिकाणी वारकऱ्यांना मनोरंजन करत आम्ही पुढे जातो, त्यांना थोडीफार माहिती देतो आणि महाराष्ट्र शासनाने आम्हाला ही जी काही संधी दिली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
शासनाच्या वतीनं आम्ही पोवाडा, व्याख्यानरूपी पोवाडा सादर करत असतो आणि या कार्यक्रम सादर करत असताना या कार्यक्रमाचा प्रतिसाद आम्हाला वारकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात पडतो आणि हा कार्यक्रम आम्हाला निमंत्रित महाराष्ट्र शासनाने दिल्याबद्दल, चांगला कार्यक्रम राबवल्याबद्दल, आम्हाला बोलल्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी महाराज. माझं नाव विठ्ठल लक्ष्मण बच्चे, राजगुरुनगर, तालुका राजगुरुनगर, कडोस, गारगोटवाडी. आत्ता जो कार्यक्रम झालेला, जो वारकऱ्यांना जो दाखवण्यात आलेला कार्यक्रम अतिशय सुंदर होता. असंच सरकारने कार्यक्रम राबवावेत आमच्या विठुरायासाठी. जे वारकरी मंडळी जे पंधरा दिवसात वीस दिवसापासून पायीवारी करतात त्यांच्यासाठी खास सवलत म्हणून चांगली गोष्ट आहे आणि इथून पुढे बी असेच कार्यक्रम करावेत अशी आमची सहसा विनंती आहे.